Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना या संदर्भाने आजचं हे अपडेट आहे. हे अपडेट आपल्यासमोर सांगतो आहे. महाराष्ट्रातील महाराष्ट्राचे जे उपमुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे यांनी काल जे आपलं अमरावतीमध्ये आहेत, अमरावतीमध्ये सभेला असताना सभेला भाषण देत असताना ते बोललेत की जे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी जे काम करत आहेत या सर्व विद्यार्थ्यांना आपण आपल्या मागणीनुसार पाच महिन्याचं जे वाढ आहे ती देण्यात आलेली आहे. परंतु मुख्यमंत्र्यांच्या मतानुसार हे जे आहे ते विद्यार्थी जी डिमांड आहे की आपल्याला अकरा महिन्याचं जे कार्यकाल आहे तो वाढवलेला आहे, परंतु कायमस्वरूपी आपल्याला नोकरी कशी मिळेल यासाठी विद्यार्थी आझाद मैदान मुंबई इथे आतापर्यंत तीन आंदोलनं केलेली आहेत, परंतु अजूनही विद्यार्थ्यांना न्याय देण्यात आलेला नाही. त्यात एक महिला भगिनी उभे राहून उपमुख्यमंत्री यांना प्रश्न विचारला आणि ते प्रश्न म्हणजे की आम्हाला नियुक्त्या कधी मिळणार आहे आणि नियुक्ती म्हणजे काय, तर आपल्याला कायमस्वरूपी जॉब कधी मिळणार आहे. उपमुख्यमंत्री यांनी त्यावरती उत्तर देताना सांगितलं की आपण तुम्हाला कायमस्वरूपी नाही, परंतु अकरा महिन्याचं जे कंत्राटी जी आर आहे तो पण आपण काढू शकणार आहे. तुम्ही सकारात्मक, शासन सकारात्मक आहे, आम्ही सुद्धा सकारात्मक आहोत, परंतु आपल्याला थोडा वेळ लागेल. आणि यानुसारच आपल्याला आनंदाची बातमी अशी असणार आहे की आपल्याला ते अकरा अकरा महिन्याचं जर कंत्राटी तत्वावरती जर त्यांनी आपल्याला रुजू करून घेतलं तर नक्कीच आपल्या विद्यार्थ्यांना, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना जॉब मिळणार आहे आणि पंधरा ते वीस हजार जे काही रुपयाचं मानधन आपल्याला मिळणार आहे ते कायमस्वरूपी असणार आहे. म्हणजे अकरा अकरा महिन्याने आपल्याला रिन्यू करण्या करण्यात येणार आहे. दुसरा विषय आहे पगाराचा, मानधनाचा. विद्यार्थी मित्रांनो, कालच मी एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि सकाळी सुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे की मार्च आणि एप्रिल महिन्याचं म्हणजे मानधन आहे ते नागपूर जिल्ह्याचं आहे, यवतमाळ जिल्ह्याचं आहे, ते येत्या दोन दिवसांमध्ये होणार आहे. जी डिपार्टमेंटकडून आपल्याला सहाय्यक आयुक्ताच्या यांच्याकडून अधिकाऱ्याकडून आपल्याला ती माहिती मिळाली. परंतु इतर जे जिल्हे, पालघर असेल, मुंबई असेल किंवा मग पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्हे असेल, जे विद्यार्थी आपल्याला कमेंट देत असतात, जे आपले फॉलोअर्स आहेत, त्या विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की विद्यार्थी मित्रांनो, आपल्या जिल्हा अध्यक्षाच्या माध्यमातून आपल्याला हे काम करायचं आहे आणि सहाय्यक आयुक्ताला भेट द्या आणि चेकर मिकरच्या माध्यमातून काय स्थिती आहे आपल्या पगाराची, मानधनाची अपडेट काय आहे यासाठी आपल्याला विचारणा करायची आहे. त्यानुसारच तुमच्या मानधनाचं अपडेट काय असणार आहे ते माहिती होणार आहे. कारण कोणत्याही शासनाचा जो पगार असणार आहे किंवा पैसे असणार आहे ते पचणार तर नाहीच, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. परंतु त्याला वेळ लागेल हे मात्र नक्की आहे. परंतु आपल्याला येणारा जो मानधन आहे तो थकीत ही फक्त इतर सर्व.